म्हणून लोक म्हणतात, यही रह जाएंगे सारे तुम्हारे महल चौबारे, यही रह जाएंगे सारे तुम्हारे महल चौबारे, मंदिरों से ज्यादा प्रार्थनाएं सुनती है ये अस्पताल की दीवारें. हे हॉस्पिटलच्या भिंती ज्या आहेत ह्या दुवा सुनणाऱ्या आहेत. एक किस्सा आपल्या उदय सामंत यांनी सांगितला. कोल्हापूरला मला आठवत आहे, नितेशजी, कोल्हापूरला आपला शासन आपल्या दारी कार्यक्रम होता आणि त्या शासन आपल्या दारी कार्यक्रमामध्ये एक मुस्लिम मुलगी इथं समोर उभी राहिली आणि तिच्या हातात एक छोटूसं बाळ होतं. मला वाटलं काहीतरी काम असेल तिथं. बोले, क्या काम है? बोले, कुछ काम नहीं है. मग बोलो, काय आहे? तर मग तिने मला सांगितलं, तुम्ही मुख्यमंत्री असताना ही छोटं बाळ होतं, 1-2 महिन्याचं, त्याला ऑपरेशन होतं हृदयाचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही पैसे दिले मुख्यमंत्री सहायता निधीमधून, त्यामुळे हिचं जीव वाचला आणि म्हणून हिचं नाव आता दुवा ठेवायचं आहे. आता बघा, मला तर लक्षात पण नव्हतं, मला माहीतही नव्हतं. आणि पूर्वीचा आकडा तुम्ही सांगितलेला आहे, 2.5 वर्षात किती रुपये दिले. आणि मी मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षामध्ये जवळपास 350 ते 400 कोटी रुपये आपण दिले. मंगेश चिवटेला सगळं माहीत आहे, मला काही हिशोब मी कधी ठेवतच नाही. या हाताने दिलेले या हाताला देखील मी कळू देत नाही, असा माझा कामाचा पहिल्यापासून स्वभाव आहे. आणि त्यामुळे आरोग्य सेवा ही सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे. आणि